मध्ये मित्रांनो उन्हाळाचा कांदा आहे, साईज कलर क्वालिटी बघू शकता. 2400 रुपये झाला आज, 2401 रुपये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 30 December 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो कालच्यापेक्षा आज थोडीशी आवकेत वाढ आहे. जी कालची जर 800 850 असेल तर आजची आवक जवळपास 900 प्लस आवक आहे मित्रांनो. ट्रॅक्टर आणि पिकअपची संपूर्ण बाजारभाव व्हिडिओ आपण एकाच व्हिडिओ टाकलाय. ट्रॅक्टरचे व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा बघायला मिळतील, त्यानंतर पिकअपचा व्हिडिओ बघायला मिळेल. मित्रांनो, आज बाजारभावात किती बदल झालाय, आवक वाढली त्याच्यामुळे बाजारभावात काही बदल झालाय का ते पण जाणून घेणार आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला गोल्टा क्वालिटी, सुपर क्वालिटी कांदा आणि त्यानंतर सरासरीचा कांदा बाजारभाव आपण दाखवलाय मित्रांनो. तर गोल्टा क्वालिटीला आज थोडंसं डिमांड वाढले. सुपर क्वालिटी गोल्टा मित्रांनो चांग कांद्याच्या भावात जाऊ राहिला. आजची परिस्थिती जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. तुम्ही जर फेसबुकवरती व्हिडिओ बघत असाल मित्रांनो तर आपल्या यूट्यूबवरती पण चॅनल आहे आणि यूट्यूबवरती जर व्हिडिओ बघत असेल तर फेसबुकवरती पण चॅनल आहे याच नावाने farmasset 05ने. तर सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद. काय गेलो? 1801 रुपये गेला मित्रांनो हा कांदा, लाल कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. खडा जाम का गेला माऊली? कळालं नाही अजून. हा पण मीडियम मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी. खडक जाम का? 1790. मित्रांनो, आपण मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये. रेडगाव का? किती गेला? 18.5. ठीक, 1851 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो 50 प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांदा रेड कलरमध्ये डार्क डबल पत्ती. 1890 रुपये, 19ला 10 रुपये कमी, 1890 रुपये. क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये. देणेवाडी का? सुपर क्वालिटी मित्रांनो, आपण डबल पत्ती, साईज चांगली कांद्याला, सगळे 50-55 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता. जोपूळ काय बघले दादा? बर, 2099 रुपये, 2100 झाला. झोपूळ का दादा? हा पण मित्रांनो ड्राय माल आहे, पूर्णपणे वाळलेला कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज चांगली, सगळी 50-55 प्लस साईज. किती गेला माऊली? काय भाव गेला?
2260 रुपये गेला माऊली, 2260 रुपये.
ठीक आहे, 2260 रुपये. सुपर क्वालिटी 2260 रुपये.
गावपुरीवर.
शेलूपुरी का? बरं, बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणं का घरचंच.
घरगुती बियाणं आहे. Okay. Medium size average quality मित्रांनो, याच्यामध्ये थोडा मोठा मीडियम कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. 18 पूर्ण आहे का? कुठले?
पुरी, शेलूपुरी.
ओके. 1300, 1300 रुपये गोल्टी मित्रांनो, गोल्टी. हो, कुठले काका? ओके.
1900 रुपये. शिंदबाळ. ठीक. मित्रांनो, आपण क्वालिटी चांगली, कांद्याची साईज आहे सगळी 45-50 प्लस साईज येईल. वाळलेला कांदा आहे, ड्राय माल.
2051.
2051. नमस्कार. कान मंडळ आहे ना? ठीक आहे. 2051. किती गेला दादा? 2070 रुपये. 2070 rupees. Super quality dry माल आहे. कुठले दादा कांदे?
कानमंडळे.
कान मंडळे. ठीक आहे.
ते त्यांचा कांदा आहे.
बरं बरं. 1100. ठीक आहे. गोल्टी मित्रांनो 1100 रुपये झाली गोल्टी. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये. गाव कोणता दादा? किती गेला दादा? मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, मोठा मीडियम कांदा मिक्स थोडा कांद्यामध्ये. किती गेला हो दादा? 1602 रुपये. ठीक. मित्रांनो, सुपर क्वालिटी हा, कलर क्वालिटी चांगली, साईज क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज आहे सगळी 50-55 प्लस साईज येईल कांद्याची, रेड कलरमध्ये. भाऊ किती झाला काका? 2151. खेलदरी का? ठीक आहे. 21.5 रुपये. सुपर क्वालिटी. वा.
1816.
1816 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो, 1816 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा सर खेडे. किती गेला दादा? 1800. बरबीर. बरबीरचा कांदा आहे मित्रांनो, गोल्टा प्लस थोडा मीडियम साईजमध्ये कांदा आहे, 1800 रुपये गेला. सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर डबल पत्तीमध्ये डार्क रेड कलरमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला? 2106 रुपये. आसरखेडे. आसरखेडे माऊली. बर. 1906 रुपये मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, थोडा गोल्टा मिक्स आहे. 1906 रुपये झाला. हो, किती गेला माऊली आज? 2112 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, आसरखेड्याचा माल आहे, क्वालिटी जबरदस्त आहे. 2112 रुपये.
त्यांना भाव सांगून घ्या, नाही तर मग मला सांगा तुम्ही.
किती गेला हो काका? 1990 रुपये. 2000ला 10 रुपये कमी राहिले. कुठले काका?
साहेब.
नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती काका, परवडतं का या वर्षी कांदा?
परवडत नाही, पण आता असं आहे.
ॲव्हरेज कसं काय कांद्या सर?
आवरेज संपले कांदे.
संपत आले.
संपत आले आणि खराब जास्त निघाले ना.
पावसामुळे जास्त नुकसान झालं.
पावसामुळे जास्त नुकसान झाले.
ठीक, चालेल, चला. काय भाव गेले? किती गेले दादा? 1999. 2000 रुपये झाला मित्रांनो कांदा. क्वालिटी चांगली कांद्याची. कुठला?
वावी.
वावी. बर बर बर, ठीक आहे. 1999. कोणतं बियाणे आहे आपल्याला दादा?
घरगुती.
घरगुतीच बियाणे. किती टक्के माल अजून शिल्लक तरी?
अजून आहे, निम्मा झाला, निम्मा आहे अजून.
ॲव्हरेज कसं काय दरवर्षीपेक्षा?
बरं आहे, तरी बी केला एक ट्रॅक्टर निघाला फक्त.
बरं, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद दादा. 1940 रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी 1940 रुपये. दूधखेड नाही मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे कांद्याला. काय गेला दादा? किती गेला हा? 16 1. कुठले कांदे? 1601 रुपये. किती गेला माऊल्या? हां, 1700 रुपये. कुठला आहे दादा कांदा? बोकडदरे. ठीक.
मित्रांनो, उन्हाळ्याचा सुपर क्वालिटी कांदा आहे. साईज क्वालिटी बघू शकता. डिसेंबर एंडिंग आहे आता सध्या, पण कांदा क्वालिटी बघू शकता. सुपर क्वालिटी टिकलेला माल आहे. 1900, 19 किती आहे? 21, 2124 रुपये. ठीक आहे, 2124 रुपये झालाय. क्वालिटी मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये 2124 रुपये. कातरगाव.
आलो फोटो घ्या.
बर, काय नाव माऊली आपलं?
रघु संपत.
किती दिवस झाले तरी हा कांदा किती साठवून किती दिवस झाले आपल्याला?
वर्ष झालं जवळ.
एक वर्ष जवळपास. ठीक आहे. कोणतं बियाणं होतं आपले?
पुन्हा फुरसुंगी.
ओके. हा 2100 रुपये झाला मित्रांनो. हा पण सुपर क्वालिटीमध्ये कांदा, साईज क्वालिटी बघू शकता. 2100 रुपये पूर्ण. कुठले दादा? कुरडगाव. ठीक आहे, 2100 रुपये. काय गेला हा? मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, उन्हाळ्याचाच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कातरगाव 2111 रुपये, 2111 मित्रांनो, उन्हाळ्याचा आहे. 2111 रुपये. कातरगाव का दादा? हो. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो उन्हाळ्याचा कांदा आहे. साईज कलर क्वालिटी बघू शकता. 2400 रुपये झाला आज, 2401 रुपये. कोणाचा माऊली? ठीक आहे. कोणतं बियाणं आहे आपले?
घरगुतीच आहे.
किती दिवस झाले कांदा साठवून?
तो 3 एप्रिल टाकेले.
3 एप्रिलला चाळी टाकला.
चाळी टाकेले.
ठीक आहे. लय टिकवलं. कोणतं बियाणं होतं?
घरगुतीच आहे हो.
बरं बरं, ठीक आहे. 2400 रुपये कांदा. किती राहिलाय शिल्लक? किती राहिले?
शेवट.
हा मुज पिळव थोड्याशी.
शेवट आहे. बरं बरं, शेवट झाला आज.
शेवट झाला.
उद्या एक बरं लागलं.
ठीक आहे, शेवट चांगला झाला बुवा. थोडं.
शेवट चांगला झाला.
बर, 2000 रुपये. कुठला आहे दादा कांदा? वणीचा कांदा आहे मित्रांनो, 2000 रुपये झाला, उन्हाळ्याचाच आहे.
745.
745 गोल्टा क्वालिटी मित्रांनो, 745 रुपये. ठीक आहे. कुठले?
रामेश्वर.
रामेश्वर. 2260 रुपये, 2260. उन्हाळ्याचा कांदा आहे मित्रांनो. शेवट शेवट थोडंसं मार्केट आज बऱ्यापैकी आपल्याला आज दिसलं. 2260 रुपये उन्हाळा कांदा. कातरगाव रुपये. हा 2270 रुपये झाला मित्रांनो. कातरगावचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. 2270 रुपये. कातरगाव. कातरगाव ना काका? ठीक आहे. आज 830 रुपये खादे मित्रांनो.
830.
830 रुपये. आज शेवट चांगली झालं बघ.
नाही, अजून आहे ना दोन ट्रॅक्टर आहे.
बरं, आहे का अजून? पण मग याच्या आधी काय जायचे खात?
याच्या आधी जायची 750, 800, 500.
बरं बरं, हा, ठीक. 2056 रुपये झाला मित्रांनो हा कांदा. कुठला कांदा? कांदा भाड्याचं. कोणतं बियाणं आहे आपले? चायनाचं आहे. ठीक आहे. हा मित्रांनो 2060 रुपये झाला. थोडा मोठा मीडियम कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कातरणी ना माऊली? हा. हा किती गेला दादा? 2130. कातरणीच का? ठीक आहे, 2130 रुपये. 2100 किती झाला? 15 झाला ना? 2115 रुपये झाले मित्रांनो. कांदा क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. 2115. कोणता आहे आपला? नारळीचाच आहे की?
नाही, गोदावरी 100 लाख.
ठीक आहे, ओके.
हिमालय.
2000 किती हा?
2000 काय.
ठीक आहे, 2000 काहीतरी वरती मित्रांनो. हा पण सुपर क्वालिटीमध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. कुठले काका? नाही का शेतकरी? कातरणी जास्त. कातरणी.
2105 रुपये हा झालेला आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी हा आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. 2105 रुपये. 2180, 22ला 10-20 रुपये कमी राहिले मित्रांनो. साईज आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. सगळे 50-55 प्लस साईज. कातर नाही दादा, काय परिस्थिती माऊली आज?
परिस्थिती चांगली आहे आज.
सरासरी कसं काय?
सरासरी चांगली नाही, 22.
ओके, चालतं, धन्यवाद. कांदे कुठले?
परसूल.
काय भाव झाला?
2000.
2000 रुपये झाला. कोणतं बियाणे आहे आपलं आणि ॲव्हरेज कसं काय यावर्षी?
घरचं बियाणं आहे.
घरचं बियाणे. कसं काय परिस्थिती, कसं काय यावर्षी ॲव्हरेज?
दोन बिघे कमीच आहे.
ठीक आहे, परवडतंय का मग या भावात कांदा? किती पाहिजे? गोल्ट आहे मित्रांनो तांगडीचं. तांगडीचे ना काका? कोणतं बियाणं आहे आपले? ठीक, गरवाचं बियाणं आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी गोल्ट आहे. 1712 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता गोल्टाची. 1712 रुपये. ठीक. 2099 रुपये हा गेलाय मित्रांनो, 2100 रुपये जवळपास. कांदा क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. साईज क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका कांदे? तांगडी. बर, 2099. 1190 रुपये मित्रांनो. गोल्टी मिक्स आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. 1190 रुपये. कुठले दादा? षडवे. 2030, 2030 रुपये. कुठला कांदा दादा? शेडवेलचा कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1999, 2000 रुपये हा झाला मित्रांनो. वाळलेला कांदा आहे पूर्णपणे. मीडियम कांदा आहे पण एक साईज मध्ये. 1999. कुठले दादा? 1840 रुपये ॲव्हरेज क्वालिटी. 1900, 1901 रुपये झाला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, डार्क कलर मध्ये कांदा आहे. 1900. कुठले काका? 1891 रुपये. कुठले दादा कांदे? उर्दूळ. 1891. 1561 रुपये. सुपर क्वालिटी क्वालिटी आहे मित्रांनो, एक साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? तालुका?
साक्री.
सुपर क्वालिटी गोल्ट आहे मित्रांनो आपण. 1600 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता गोल्टाची. कलर आहे गोल्टाला एक साईज मध्ये. 1600 रुपये. कुठले दादा? पिंपळनेर, साक्री. ठीक. 1800 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल मित्रांनो. 1800 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? 2000 किती? 11. बर, 2011. हा गोळा माल आहे मित्रांनो सगळा. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईज मध्ये. किती गेला भाऊ हा? 2026 रुपये. ठीक आहे, 2026. कुठले दादा कांदे? 1800 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. 1800 रुपये गेला. कुठले दादा कांदे?
दरसवाडी. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे जी 40-45 प्लस. काय गेले?
1891.
1891 रुपये. ठीक आहे, 1891 रुपये. कुठले दादा कांदे?
डोलीपाडाची.
डोलीपाडा. किती गेले निरगुड साहेब?
गेले ना 1891.
ते पण 18 91. बरं बरं, ठीक. गोल्टा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली गोल्टाची, वाळलेला आहे एक साईजमध्ये. काय गेला? 1425. कुठले? ढोलीपाडा. गोल्टा क्वालिटी सुपर. हा.
1552.
1552. गोल्टा क्वालिटी 1552 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, एक साईज आहे. कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. गोल्टा. कुठले? वाजदरे. बर, 1500 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी येईल कांद्याची. साईज, कलर क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. भाऊ, किती गेले? 1701 रुपये. कुठले दादा? अंबापूर. बरं, 1701 रुपये. मित्रांनो, लाल कांदे, क्वालिटी बघू शकता कांदे, साईज क्वालिटी चांगली आहे सगळी, 45-50 प्लस साईज आहे. कुठले दादा कांदे? सुकापूर. सुकापूरचा कांदा आहे. बरं, 1900 रुपये. ठीक. किती गेला हो दादा? 1840. कुठला कांदा आपला? रायपूरचा कांदा आहे मित्रांनो, 1840 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. रायपूर. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो सगळा. क्वालिटी बघू शकता, सगळा 55 प्लस साईज येईल कांद्याची, 50-55 प्लस. क्वालिटी बघू शकता कांदा. काय गेला हो दादा? 2072. कुठला कांदा आपला? रायपूर. बरं, 2072.